प्रियकर प्रेयसीसाठी ढसाढसा रडला आणि कृपया आम्हाला वेगळे करू नका अशी विनंती करत होता, पण कोणीही ऐकले नाही. खरं प्रेम हे आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक जोडपे वेगळे होत आहे. प्रियकर ओरडत आहे की कृपया आम्हाला वेगळे करू नका. प्रेयसी देखील रडत आहे, पण कोणीही ऐकत नाही. रतलाम कलेक्टर ऑफिसमध्ये प्रियकर आणि प्रेयसीमधील हा हाय व्होल्टेज ड्रामा आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काही जण त्यांच्या प्रेमाला विरोध करणाऱ्यांना शिव्या देत आहेत, पण कथा वेगळी आहे. चित्रपटातील दृश्यासारखी वाटणारी ही केस बेपत्ता आणि लग्नाच्या वयाच्या मर्यादेमुळे विभक्त झालेल्या प्रियकर आणि प्रेयसीची कहाणी सांगते. रतलाम कलेक्टर ऑफिस चित्रपटाच्या दृश्यात रूपांतरित झाले, जेव्हा एक जोडपे पळून जाताना दिसले. जेव्हा त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला गेला तेव्हा प्रियकर बेशुद्ध पडला. तो ओरडत राहिला आणि त्याच्या प्रेयसीला त्याला वेगळे करू नका अशी विनंती करत राहिला. प्रियकर रडताना बेशुद्ध झाला की अखेर त्याला रुग्णालयात न्यावे लागले. मुलीच्या कुटुंबाने काही दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यात मुलीची बेपत्ता तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास करून तरुण आणि तरुणीला अटक केली. 2 डिसेंबर रोजी एका मंदिरात या तरुणांनी लग्न केले. तथापि या लग्नात कायदेशीर अडचण आहे. तरुण जोडप्यांचे वय नसल्यामुळे परिणामी त्यांना कायदेशीररित्या वेगळे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मी तिला कसे वेगळे करू शकतो साहेब? कृपया तिला माझ्यापासून वेगळे करू नका साहेब. त्याच्या प्रेयसीपासून वेगळे राहण्याच्या दुःखाने अतिरिक्त जिल्हाधिकारी न्यायालयात गोंधळ उडाला. त्याच्या प्रेयसीपासून वेगळे होण्याच्या दुःखाने अतिरिक्त जिल्हाधिकारी न्यायालयात गोंधळ उडाला. भोळ्या 19 वर्षाच्या प्रियकराने त्याच्या प्रेयसीला परत मिळवण्यासाठी धावपळ केली. या संपूर्ण प्रकरणात मुलीला उज्जैनमधील नारी निकेतन येथे पाठविण्यात आले असताना रडण्यामुळे प्रियकराची प्रकृती इतकी बिघडली की त्याला रुग्णालयात दाखल करावे लागले. मुलीला वन स्टॉप सेंटरमध्ये नेण्यात आलं आणि नंतर बंद खोलीत ठेवण्यात आले. तिला उज्जैन येथील आश्रयगृहात पाठवण्यासाठी एक पत्र देण्यात आले आहे. रतलाम येथील सुभाषनगर येथील एका 19 वर्षीय तरुणाने नुकतेच त्याच्या मैत्रिणीशी लग्न केल्याचे वृत्त आहे. मुलीच्या कुटुंबाने पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी दोघांना शोधून अतिरिक्त जिल्हाधिकारी न्यायालयात हजर केले, जिथे प्रियकर फक्त 19 वर्षाचा असल्याचे आढळून आले. यानंतर अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी लग्नावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले, ज्यामुळे प्रियकर संतप्त झाला आणि त्याने गोंधळ घातला. सर्वांसमोर रडणारा प्रियकर त्याच्या प्रेयसीपासून वेगळे होऊ नये अशी विनंती करत राहिला.